नाशिक शहरात शालिमार चौकातील डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर मंगळवारी दिनांक 1 जुलै रोजी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय OBC मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा यांच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष मा वामन मेश्राम यांच्या नेतृत्वात भारत बंदची घोषणा करण्यात आली होती. याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यात देखील भारत बंदला अँड अमोल सी पठाडे यांच्या नेतृत्वात खंबीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी अँड अमोल पठाडे यांनी EVM machine बंद होऊन बॅलेट पेपरवर इलेक्शन झाले पाहिजे, तसेच OBC सह सर्वच जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, महाबोधी विहार बौद्ध धर्मीय यांच्या ताब्यात दिली पाहिजे, महाराष्ट्र जनसुरक्षा विधायक रद्द केले पाहिजे, आदिवासी दलित वतन जमीन भूमाफियानकडून गिळकृत केल्या जात आहे ते थांबले पाहिजे, शेतकरी कर्ज माफी व शेतमाला हमी भाव मिळाला पाहिजे अशा विविध मागण्या भारत बंदच्या माध्यमातून करण्यात आल्या. तसेच नाशिक शहरातील शालिमार चौकातील विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरच धरणे प्रदर्शन करण्यात आले. यावेळी अँड गुलाब करटुले, तिलोत्तमा जगताप, प्रतिभा लोंढे, राम ढवळे, शरद साळवे, कयूम पटेल, विलास तिगोटे, हिरामण नांदगावकर, दिलीप जाधव, अशोक अहिरे, सुभाष अहिरे, किरण अहिरे, मेघा साळवे, रेखा जाधव अँड अमोल पठाडे मान्यवर उपस्थितीत होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.